Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 10 वाजलेले आहे. बघू शकता आतापर्यंत पुरणही शिजलेला आहे, भरडाही बनलेला आहे, पंचामृती बनलेला आहे आणि कणिक पण मळून ठेवलेला आहे. म्हणजे पुरणपोळीचं कणिक कसं असलं पाहिजे ना, छान सॉफ्ट असलं पाहिजे. आणि पुरणपोळ्या बनवतो वेळेस आणखीन एक वेळा मी कणिक मळूनच घेणार आहे. तर इकडे भरडा मी एका छोट्या पातल्यात काढून ठेवते, पंचामृत पण मी काढून ठेवलं. कशा पद्धतीने बनवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, म्हणजे त्याच व्हिडिओचा हा तिसरा पार्ट आहे. म्हणजे 2-3 भागामध्ये व्हिडिओ तुम्हाला आलेले आहेत. म्हणजे अगोदरचा व्हिडिओ बघितला तर पूर्ण प्रोसेस तुम्हाला समजेल की पूजा कथा कशी केली, तयारी कशी केली. म्हणजे अगोदरच मी तयारीत लागलेली होते, कारण 10 ते 15 माणसाचा स्वयंपाक आणि पूजाचं पण सगळं आवरायचं होतं. सत्यनारायणची पूजा मांडायची होती, परत रोजची देवपूजा, हे सगळं काम होतं. त्यामुळे थोडंसं लवकरच आम्ही सगळेजण उठलेले होते. मी 4 वाजता उठलेले आहे, बाकीचे सगळे 5-5:30 वाजता उठून आंघोळ करून ते पण पूजेमध्ये बसलेले होते. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तर इकडं पुरण तर बनलेलं आहे आणि तेच पुरणाचं कुकर मी धुवून घेतला, आमटीसाठी पाणी काढून ठेवलेलं आहे, कट काढून ठेवलेला आहे आणि चीज पण मी उकळावून घेतलेली आहे. म्हणजे आमटीची तयारी संग संग झालेली आहे. आणि लसूण मी खूप सारा कालच सोलून ठेवलेला आहे. म्हणजे लसूण सोलणं म्हणजे वेळ खाऊ काम आहे ना, अशा घाईगडबडीत लसूण सोलायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण ही कामं मी अगोदरच करून ठेवलेली आहे. म्हणजे कशा पद्धतीने नियोजन केला मी पूर्णपणे शेअर केलेला आहे. म्हणजे अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी तयारी केली आणि कशा पद्धतीने हे सगळा स्वयंपाक म्हणजे 12 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक मी करून घेतलेला होता. 10 ते 15 माणसाचा पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे थोडंसं किचाट असताना वेळ जास्त लागतो, पण काही नाही, नियोजन करून ठेवला ना तर खूप लवकर होतं. आणि मदतीला पण कोणी नाही, सोनूला पण हे म्हणलेलं होतं पण ती आलेली नाही, कारण तिला एसटीच भेटली नाही असं म्हणत होते. तर आता सोनू आणि बाबा थोड्या वेळात येतील आणि वीर सवासीन जे पाहुणे त्यांना सांगितलेलं आहे ते पण थोड्या वेळात येतील. 1-2 वेळा त्यांना पण फोन केलेला आहे की 11:30 11:45पर्यंत या, तर थोड्या वेळात ते पण येतील. आणि मावशी तर आहेतच. तर इकडं आमटी करत आहे मी अगोदर. तर लसूण मी ठेसून घेतलेलं आहे, खोबरं मी कालच वाटून ठेवलेलं आहे. म्हणजे छोटी मोठी कामं मी कालच आवरून ठेवलेली आहेत. तर इकडं कट घेतलेला आहे आमटीसाठी मी, म्हणजे डायरेक्ट कट काढून ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, कारण आपण फोडणीमध्ये ही मिरची पावडर टाकली तरी पण चालते, पण करपायची भीती असते. त्यामुळे मी काय केलं, इकडं कटामध्येच लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आमटी खूप छान आणि टेस्टी बनून तयार होते. तर मोठ्या आकाराची कढई ठेवलेली आहे, म्हणजे आता थोडंसं जास्त प्रमाणात बनत आहे, मोठी कढई ठेवली. यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. थोडंसं परतून घेतलं, नंतर मी संग संग खोबरं वाटून केलेलं टाकलेलं आहे आणि परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण खोबरं टाकू त्यावेळी गॅस कमी ठेवायचा आहे, कारण खोबरं खूप लवकर जळायला लागतं. खोबऱ्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेला आहे. परतून घ्यायचा आहे. सुके मसाले व्यवस्थित आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे जेही प्रोसेसिंग असते मसाल्याचे, म्हणजे मसाला भाजण्यामध्येच असते. मसाले व्यवस्थित भाजले की जेही आपण भाजी बनवू, आमटी बनवू, टेस्टी बनणार आहे.
तर मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत. आता जे कट काढून ठेवलेला आहे आपण मिरची पावडर टाकून ते मी टाकलेलं आहे. अगोदर छान मिक्स करून घेतलं आणि इकडं जे डाळीचं म्हणजे कुकर मी धुवून घेतलेलं होतं पुरणाचं, ते पाणी आणि चिचीचं पाणी एकत्रच केलं. हे पाणी पूर्णपणे यामध्ये ॲड केलेलं आहे. एकदम छान आणि टेस्टी आमटी म्हणून तयार होते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आमटी एक उकळी यायचा वेट करूया. तोपर्यंत तिकडे भात पण बनलेला आहे. म्हणजे संग संग हे कामं होत आहेत आणि पटकन आता मी भजे आणि पापड हे पण मला बनवायचे. तर बॅटर मी अगोदरच बनवून ठेवलेलं आहे. पापड मी काढून ठेवलेले आहेत, म्हणजे वरी असतात ना पापडं, त्यामुळे आणि या वेळेमध्ये कोणी नाही आता घरामध्ये काढून देण्यासाठी, म्हणून रात्रीच मी पापड वगैरे सगळे काढून ठेवलेले होतं. काय स्वयंपाक बनणार, कशा पद्धतीने बनणार, सगळं नियोजन झालेला होता. त्यामुळे काही विचार न करता आता मी पटकन सगळी कामं आवरलेले आहेत. तर अगदी 2 ते 3 तासामध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक हे बनवून तयार झालेला होता. इकडं आमटी तयार झालेली आहे. आता उतरवून ठेवते आणि पापड पण मी काढून घेतलेले आहेत आणि पटकन भजे आणि पापड हे काढून घेते. इकडं भजी पापड करण्यासाठी छोट्या आकाराची मी लोखंडी कढई घेतलेली आहे. म्हणजे ही कढई अगोदर नव्हती माझ्याकडे, ताई इकडेच घेऊन आलेली. खूप छान आहे. म्हणजे थोडीशी भाजी बनवायची असली छान बनते, यामध्ये छान जाड आहे आणि लोखंडी कढईमध्ये स्वयंपाक केलाही पाहिजे. तर इकडं याच कढईमध्ये मी तळून घेत आहे. तर तेल घेतलं, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि एक पापड अगोदर टाकलं तर ते व्यवस्थित तळले मी बघू शकता, एकदम निकड निकड झालेलं आहे. म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालं का नाही ते कळालं मला. नंतर दुसरे पापड टाकले, पटकन हे तळलेले आहे. जास्त वेळ लागणार नाही. एक वेळा तेल गरम झालं की व्यवस्थित पापड तळले जातात. आणि पापड घरीच बनलेले आहेत. कशा पद्धतीने बनवले व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे मी. आणि आता आपण पापड बनवायला सुरुवात करायचीच आहे. म्हणजे आता उन्हाळा चालू झालेलाच आहे, थंडीचे दिवस संपलेले आहेत. जी आपला आता वर्षभराचं जी आपल्याला बनवून ठेवायचं आहे, पापड आहे, खारुडी, कुरडू, शेवाई, हे सगळं करायला आता सुरुवात करायची आहे इथून. तर इकडे पापड सगळे मी तळून घेतलेले आहेत. आता भजे तळायचे, पण या बेटरमध्ये मी खाण्याचा सोडा अगोदर टाकलेला नव्हता. आता मी चुटकीभर खाण्याचा सोडा टाकला, छान मिक्स केलं आणि गरमागरम तेलमध्ये भजे तळून घेऊया. म्हणजे जास्त मोठे मोठे मी भजे बनवलेले नाहीत, एकदम छोट्या छोट्या आकाराचेच भजे इकडं बनवून घेतलेले आहे. तर सगळेच भजे पटकन बनवून घेते. पापड मी कवरमध्ये भरते संग संग, म्हणजे थोडीशी हवा लागली की पापड नरम पडतं. कवरमध्ये टाकून ठेवलं की हवा लागणार नाही आणि छान कडक हे बनवून राहतात. तर इकडं संग संगची पण कामं होत आहेत. सोनाला एक वेळा फोन लावला की कधी येते, तर म्हणत आहे काही एसटी गेलेली आहे. म्हणजे 8:30 वाजता एक एसटी आहे गावात ना, ते एसटी तिला भेटलेली नाही. परत 10 वाजता एक होती, ती पण भेटलेली नाही. तेच म्हणत आहे ताई भेटलीच नाही आज एसटी कुठलीही. तर म्हणलं आता गाडीवरतीच येतील बाबा आणि सोनल दोघं जण, म्हणजे जेवण करतोच येणार आहेत. कारण आता आतापर्यंत तिला पण घरची कामं आई नसल्यामुळे ना सगळी जिम्मेदारी सोनलवरती आलेली आहे. त्यामुळे घरची कामं तिला आवरली आणि तिला एसटी भेटली नाही असं झालेलं आहे.
तर असं इकडे पापड सगळे कवरमध्ये मी टाकून भरून ठेवलेले आहेत. आणि जे स्वयंपाक बनलेला आहे, इकडे स्टँड जे ठेवलेलं आहे ना, त्यामध्येच मी सगळं स्वयंपाक ठेवलेला आहे. म्हणजे छोटे छोटे पातेल्यामध्ये सगळा स्वयंपाक मी काढलेला आहे. कारण कढई ठेवलं तर खूप स्पेस होतात किचनमध्ये, म्हणून संग संग मी पसारा उचलत आहे आणि छोट्या छोट्या पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. इकडे भजे मी तळून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने 2-3 बॅचेसमध्ये सगळे भजे मी तळून घेतले. तोपर्यंत भात पण बनलेला आहे इकडं आणि कणिक मळायची आहे आणि पटकन पुरणपोळ्या बनवते. तोपर्यंत वीरसवाशी म्हणजे पाहुणे पण येतील आणि सगळेजण येतील. सगळं आवरायचं आल्यानंतर त्यांचे पण पाय धुवायचे आहेत, म्हणजे त्यांची पण पूजा करायची असते. म्हणजे वीर सवाशी म्हणजे वडील धाते माणसं, जसं प्रत्येक वर्षी आम्ही करतो तशाच पद्धतीनं आज पण करायचं आहे. तर ते पण पूजेची सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. म्हणजे असं नाही की फक्त स्वयंपाक करायचा आहे आपल्याला, सगळं आवरायचं असतं, पूजा वगैरे करण्याची सगळी तयारी करायची असते. आणि इकडे सासूबाईंचा फोटो ठेवून साडी नेसवायची आहे. म्हणजे काशीहून मी 5 ते 6 साड्या आणलेल्या आहेत. एक आईसाठी आणलेली आहे, एक सासूबाईसाठी आणलेली आहे, एक नणंदबाईसाठी आणलेली होती आणि एक मावशीसाठी आणलेली आहे. तर एक साडी जी आहे ना आता सासूबाईला मला नेसवायची आहे. तर सासूबाईंचा फोटो ठेवून ती साडी मला नेसवायची आहे. इथं जी ही पूजेची सामग्री होती, जास्त पसारा वाटत होता, तर ते पसारा पण मी इकडं साईडला केलेला आहे सगळा. आणि इकडच्या साईडलाच मी खुर्ची ठेवून खुर्चीवरती सासूबाईंची फोटो ठेवून साडी नेसवणार आहे, मला जसं जमलं तसं. तर ही साडी आहे, मी काशीहून 5 ते 6 साड्या आणल्या, त्यामधली ही एक साडी मी घेतलेली आहे. म्हणजे नंतर ही साडी मलाच घालायची आहे. तर ही साडी मी घेतली. म्हणजे जसं मी साड्या आणल्यात ना सगळ्या थोड्याशा असा कडक आहेत, म्हणजे एकदम नरम अशा साड्या मला भेटल्याच नाही, थोड्याशा कडक. म्हणजे एक तर तिथं धावपळ खूप होती आणि त्या दिवशीच आम्हाला परत दुसरीकडे जायचं, अयोध्याला जायचं होतं, त्यामुळे ना थोडीशी जास्तच पळापळ झाली आणि तितकं आम्ही बघितलेलं नाही. जसं आमच्यासोबत सगळेजण आलेले होते ना ताई, त्या पण तशा साड्या घेतल्या तर मी पण तसेच घेतलेले आहे. तिकडे सासूबाईंची फोटो मी घेतलेले आहे आणि खुर्ची ठेवली आहे, खुर्चीवरती एक आसन ठेवलेलं आहे मी, म्हणजे निष्ठू नाही फोटो, आसनावरती मी फोटो ठेवून मग साडी नेसवणार आहे, म्हणजे व्यवस्थित हे बसेल, कारण ही साडी ना खूपच कडक आहे त्यामुळे. आणि हे जे मोत्याचं हार आहे ते पण मी घातलेलं आहे. आणि येते वेळेस यांना पण सांगितलेलं की फुलाचा मोठा हार घेऊन या, म्हणजे जी मी पूजेची म्हणजे फुलं ते आणलेली होते काल, ते पूजेमध्ये घेतलेलं आहे आम्ही. आणि आता फोटोला घालण्यासाठी एक मोठा हार आणण्यासाठी सांगितलेला आहे. तर बघू शकता ही साडी छान आहे, म्हणजे मला खूप आवडली. तर ही साडी मी सासूबाईंना नेसवत आहे अगोदर. म्हणजे तसं तर आता हे नवं जेव्हा आपण करतो ना, तर एक साडी आम्ही आणतो वर्षाला आणि सासूबाईंना नेसवतो आणि ती साडी नंतर मला घालायची असते, म्हणजे कुणाला करायची नसते ही साडी. तर ही साडी अशा पद्धतीने म्हणजे मला जसं जमलं तशा पद्धतीने मी नेसवलेली आहे. आणि ओटी भरायची आहे, म्हणजे दस्ती, टोपी, ब्लाऊज पीस हे सगळं ओटी ठेवून तांदूळ ठेवून ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे जसं जमतं तसं, म्हणजे वर्षाला जशा पद्धतीने मी करते तशाच पद्धतीने मी इकडे सासूबाईंची ओटी भरलेली आहे, पूजन केलेलं आहे. समोर जे आहे ना एक पाट ठेवून रांगोळी काढून आरत्या समय हे सगळं मला ठेवायचं आहे. आणि इकडे पूजेमध्ये पण मी एक आरतीची ताटली समय हे पण ठेवलेलं आहे. तर इकडे एक ब्लाऊज पीस ठेवलं, दस्ती, टोपी, तांदूळ आणि एक सुपारी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने ओटी भरलेली आहे. आणि मावशीला म्हणलं की बघा म्हणजे साडी मी नेसवलेली आहे ते बघा. तर मावशी बघत आहे की छान साडी दिसत आहे म्हणत आहे.
साडी नेसून झालेली आहे. समोर मी एक छोटा पाट ठेवलेला आहे आणि त्यावरती मी आरतीची ताटली ठेवलेली आहे, अगरबत्त्या घेतलेल्या आहेत आणि रांगोळी पण काढणार आहे. म्हणजे हे पूजेचं काम झालं की मग वीर सवाष्णी येतील, मग त्यांची पाय धुवून पूजा करायची आहे. गाईसाठी नैवेद्य नेऊन द्यायचं आहे. म्हणजे समोर गाय दिसत होती तर यांना आल्यानंतर द्यायला लागणार आहे. आता एकटी काय काय करणार असं झालेलं आहे. तर किचनमधलं पण बघायचं आहे, पूजा पुनस्कार हे पण बघायचं आहे. म्हणजे एकटीची खूप धावपळ <laughs> झालेली आहे. म्हणजे कालपासूनच सुरू आहे. काल सगळी साफसफाई केली, परत थोडंफार आजची मी तयारी करून ठेवलेली होती आणि आज तर मग खूपच धावपळ आहे. आणि उद्या पण असंच राहणार आहे. उद्या पण आम्हाला वरदशंकरची पूजा मांडायची आहे, कथा वाचवायची आहे. उद्या पण असंच राहणार आहे. म्हणजे हे 2-3 दिवस ना धावपळीचेच असणार आहे. तर इकडे पूजन झालेलं आहे. तर मावशीला तेच म्हणलं की कशा पद्धतीने मी पूजन केले ते बघा, म्हणजे काही चुकलं तर मावशी सांगतात, त्यांना सगळी माहिती असते. तर मावशीने म्हणलं की सगळं छान झालेलं आहे. तर आता जी स्वयंपाक बनलेलं आहे सगळं मी इकडं खाली आणून ठेवत आहे, कारण आता सगळं मी रॅकमध्ये ठेवलेलं होतं, पण तिथून व्यवस्थित घ्यायला येणार नाही. आणि आमटी मी आणखीन एक वेळा गरम करून घेणार आहे. आणि जितके भांडे झालेले आहेत अगोदर मी सगळे भांडे क्लीन करून घेते. म्हणजे हे आता जी टायमिंग सांगितलं तर 11:30 वाजलेले आहेत आणि पाहुण्यांना मी एक वेळा फोन केलेला होता, तर ते म्हणत आहेत की आणखीन एक अर्धा तास तरी त्यांना यायला लागणार आहे. तर म्हणलं पुरणपोळ्या बनवून ठेवेन तर गार होतात ते. तर म्हणलं ते येईपर्यंत भांडे क्लीन करून घ्यावे, कारण किचनमध्ये खूप पसारा पसारा वाटते. एकतर किचन छोटे, आपली स्पेस कमी आहे आणि थोडेसे भांडे कोणी जास्त झाले तर खूप पसारा वाटतो, म्हणजे पाऊल ठेवायला जागा नाही असं होतं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करताना खूप साऱ्या रेसिपी बनतात, त्यामुळे पसारा हा होतोच होतो. म्हणून मी अगोदर इकडं सगळे भांडे जे आहेत ना खरकटं काढून क्लीन करून घेते. आणि तसं तर गरमी खूप होत आहे, त्यामुळे ना खूप लवकर भांडे हडकत आहेत. म्हणजे अर्धा तास लागण्याऐवजी तिथे 1 तास लागत आहे. त्यामुळे संग संग भांडे क्लीन केले तर जास्त वेळ लागणार नाही. तर भांडे सगळे मी घासून घेतलेले आहेत, किचन काउंटर स्वच्छ करून घेतलं आणि आता कणिक मी मळून घेते. म्हणजे एक अर्धा तास अगोदरच मी मळून ठेवलेलं आहे. तर आता थोडं थोडंसं पाणी यामध्ये ॲब्झॉर्ब करायचं आणि कणिक व्यवस्थित मळायचं. म्हणजे असं नाही की खूप सारं पाणी टाकून आपल्याला मळायचं आहे. याच्यामध्ये ना छान पाणी ॲब्झॉर्ब व्हावं अशा पद्धतीने पाणी थोडं थोडंसं टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे पुरणपोळीसाठी अशीच कणिक लागते, तेव्हाच पुरणपोळी परफेक्ट बनते. म्हणजे कणिक आणि पुरण व्यवस्थित झालं तर पुरणपोळी ही परफेक्टच बनते. तर या भांड्यामध्ये मला तितकं व्यवस्थित मळता येत नव्हतं, तर मी काय केलं, किचन काउंटर डायरेक्ट थोडं थोडंसं पाणी टाकून मी कणिक मळून घेतलेले आहे. म्हणजे छान असं जितकं जोर आहे तितकं लावून आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. म्हणजे छान सॉफ्ट झालं पाहिजे. यामध्ये जसे फुगे म्हणतात बघा तसे फुगे आले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. थोडासा तेलाचा हात लावूनच आणि मी परत ह्या भांड्यात ठेवणार आहे, म्हणजे ते चिटकणार नाही आणि पुरणपोळी पण व्यवस्थित बनते आणि कणिक हडकणार नाही. म्हणजे थोडंसं तेल लावायचं वरच्या साईडला, म्हणजे ते हडकणार नाही आणि व्यवस्थित बनते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं हे कणिक मी मळलेले आहे. म्हणजे किती पातळ आहे किती घट्ट आहे तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला हे कणिक लागणार आहे, तेव्हाच पुरणपोळी परफेक्ट बनते. तर थोडंसं तेल लावलेलं आहे आणि परत त्या भांड्यात ठेवलेलं आहे. आणि ते पोळीपाट घेतलं, लाटणं घेतलं आणि कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि याखाली एक पेपर टाकायचा आहे आणि यावरती पुरणपोळी आता बनवायला सुरुवात करूया, कारण बाकीचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त मला पुरणपोळ्याच बनवायची आहे. त्यांची भजे तळलेलं तेल आहे, भजे पापड तळलेलं ते पण मी तांब्यात काढलेले, कारण कढई इकडे तिकडे ठेवली आणि पाय लागलं की पूर्ण तेल सांडतं, म्हणून अगोदर ते मी छोट्या तांब्यात काढून ठेवलेलं आहे. आणि पोळीला लावण्यासाठी मी थोडंसं तेल घेतलं, पॅन घेतलेला आहे. म्हणजे हे पॅन जे आहे ना डोसा पॅन आहे, ज्याच्यावरती डोसे उठत नाहीत, म्हणून मी पुरणपोळ्या बनवण्यासाठीच ते केलेलं आहे. तर इकडे पॅन ठेवलेला आहे आणि तिकडे थोडीशी कणी होऊन अगोदर मी नैवेद्य बनवून घेणार, म्हणजे नैवेद्य बनवून घेणार आणि त्यानंतरच पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करणार आहे. म्हणजे आता रोजच्या देवासाठी एक छोटी पुरणपोळी, सत्यनारायणासाठी नैवेद्य, गाईसाठी नैवेद्य आणि सासूबाईंची मी जसं पूजा केलेली आहे त्यांना एक ताटली म्हणजे 2 पोळ्या आणि बाकीचा पूर्ण स्वयंपाक जे आहे ना जसं आपली ताटली असते ना जेवणाची तशा पद्धतीने ताटली मांडायची आहे आणि सासूबाईंना म्हणजे जेवण जे आहे ना समोर ठेवून मग आरती करायची आहे. तर इकडे नैवेद्य मी अगोदर करून घेतलं, नंतर मी इकडं आता पुरणपोळ्या बनवत आहे आणि सगळी नैवेद्य वगैरे मी दाखवून घेते, गायसाठी नैवेद्य काढून ठेवते आणि मगच वीरसवासिनीची पूजा करायची आहे. म्हणजे ही कामं मी अगोदर आवरते जोपर्यंत सगळेजण येतात, कारण खूप घाई गडबड होते. एकदम छोटी छोटी कामं आहेत हे आणि अगोदर केलंच पाहिजे, नंतर खूप घाई गडबड होते. म्हणजे दिसायला तर छोटे छोटे पण भरपूर वेळ खाऊ आहेत, <laughs> भरपूर वेळ लागतो. इकडे बघू शकता एकदम परफेक्ट अशा पुरणपोळ्या बनत आहेत. म्हणजे कणिक आणि पुरण व्यवस्थित झालं ना पुरणपोळी ही छानच बनते, छान फुलते, जसं तोंडात टाकताच विरघळणारी अशी पुरणपोळी बनून तयार होते. तर मेजरमेंट सहित मी सांगितलेलं आहे, म्हणजे 10 ते 15 जणांसाठी स्वयंपाक बनत आहे. तर 2 किलो चणा डाळ आणि यामध्ये 1 किलो गूळ आणि म्हणजे 1 ते 1.25 किलो गूळ टाकलेला आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे. तर इकडे बघू शकता एकदम छान अशा टम्म फुलून पुरणपोळ्या बनून तयार होत आहेत. अशाच पद्धतीने मी फक्त 2 ते 4 पुरणपोळ्या करणार आहे आणि जे बाकीचे आहेत मी नंतर करणार आहे पाहुणे आल्यानंतर, कारण एकत्र करून ठेवेन तर गार होतात आणि गार पुरणपोळी खाऊशी वाटत नाही. इकडे बनवून घेत आहे आणि या अगोदर मी नैवेद्य मांडून घेते. म्हणजे मावशी केले असते हे काम, पण त्यांना जमत नाही, तब्येत खूपच बिघडलेली आहे त्यांची, त्यामुळे जे करायचं आहे मलाच करायचे. खूप धावपळ माझी आज होत आहे. तर इकडं ही जी पुरणपोळी आहे दुसरी मी करून घेतली, थोडं थोडंसं तेल लावून व्यवस्थित आपल्याला हे सेकून घ्यायचे आहे. एकदम छान टम्म फुलून ह्या पुरणपोळ्या तयार होत आहेत, बघू शकता.
पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता पटकन मी नैवेद्य मांडून घेते आणि देवाला अगोदर नैवेद्य दाखवते आणि तूप पण मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे छोटं चंबू आहे, यामध्ये मी तूप काढलेलं आहे. तर नैवेद्यासाठी तर लागणारच आहे, परत जेवणा म्हणजे वाढण्यासाठी पण त्या छोट्या मिळीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर हे सगळं मी आवरून घेतलं अगोदरच, म्हणजे नंतर जास्त धावपळ नको किंवा इकडे तिकडे जास्त पळपळ नको. मी पुरणपोळ्या करेन आणि दिनेश पप्पा सगळ्यांना जेवायला वाढतील. तोपर्यंत सोनल आली तर खूपच चांगलं आहे, नाहीतरी आता काही ऑप्शन नाही, यांना जेवायला वाढायला लावणार आहे मी. कारण आता पुरणपोळी पण थंड खावं अशी वाटत नाही, ते आल्यानंतरच करणार आहे. दोन दोन कामं कशी करणार हो? तर इकडं मी अगोदर देवासाठी नैवेद्य काढत आहे, गाईसाठी, सत्यनारायणसाठी आणि आईसाठी, सगळ्यांसाठीच मी इकडं ताट लावलेले आहे आणि छोट्या प्लेटामध्ये नैवेद्य काढून घेतलेले, गाईसाठी काढून ठेवलेला आहे. तर सगळंच नैवेद्य मी इकडं लावलेलं आहे, जे जे बनलेलं आहे, म्हणजे काय काय स्वयंपाक बनला ते मी सांगते. पुरणपोळी तर ही आहेच आहे, <laughs> आमटी आहे कटाची, भरडा, कोशिंबीर आहे, भजे, पापड, दूध, तूप, हे इतकंच. भाजी पण आपण बनवू शकतो, पण भाजी वगैरे मी आज बनवलेली नाही आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं भाजी येते, कोशिंबीर येते, पण या दोन वस्तू मी स्किप केलेल्या आहेत, कारण लेट खूप होणार होता त्यामुळे. तर देवाला अगोदर नैवेद्य दाखवलेला आहे, अगरबत्ती ओवाळलेली आहे, पाणी फिरवलेलं आहे, दर्शन करून घेतलं, तुळशीला नैवेद्य दाखवले, सत्यनारायण भगवानांना मी इकडे नैवेद्य घेऊन आलेले आहे. आणि सासूबाईंना पण मी पुरणपोळीची ताटली ठेवून जाते, म्हणजे दिनेश पप्पा आल्यानंतरच आम्ही पूजा करू, कारण हार पण आणखीन ते आणलेले नाही आहेत. तर अगोदर मी देवांना सगळे नैवेद्य दाखवलेला आहे आणि गाईच्या नावाचं काढून ठेवलेलं आहे. घंटी वाजून मी दर्शन करून घेतलेले आहे. तर झालेलं आहे देवाला नैवेद्य वगैरे दाखवणं आणि तोपर्यंत पाहुणे पण आलेले आहेत. बघू शकता, पाय धुवायला पाणी दिले, पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे आणि आता बसलेले आहेत, म्हणजे यांचा वेट होत आहे. म्हणजे दिनेशच्या पप्पांना फोन लावलेला आहे, तर थोड्या वेळात येतील ते, तोपर्यंत त्यांना बसा म्हणलं आणि मी आसन वगैरे इकडे टाकलेले आहेत, म्हणजे पटकन हे जेवण करायला बसतील ते आल्यानंतर, म्हणजे पाय वगैरे धुवायचे आणखी पाय धुणं, पूजा करणं हे सगळं आता होणार आहे. तर आतरून ठेवलेलं आहे, म्हणजे सगळेजण आता जेवण करायला बसतील. आणि इकडे दीपकचे फोटो मी मावशीला बघायला दिलेले होते, तर जोपर्यंत दिनेश पप्पा येतात तोपर्यंत मी म्हणलं तोपर्यंत फोटो बघा कार्यक्रमाचे, म्हणजे छान वाटतात ना फोटो काढून ठेवल्यानंतर बघण्यासाठी खरंच खूप छान वाटतं. तेच बघत आहेत, म्हणजे बसल्या बसल्या बोर पण होतं आणि त्यांना वाटतं की खूप लेट होणार की काय, त्यांना लवकर या म्हणा, असं त्यांची घाईगडबड चालू होती. सगळं फोटो बघत बसलेले तोपर्यंत मी इकडं तांबे सगळं आणून ठेवलं आणि यांची पूजा म्हणजे पाय धुवायसाठी मी ताटली, तांब्यात पाणी, फुलं, आरतीची ताट हे सगळं आणून ठेवत आहे. म्हणजे नंतर कसलाही वेट नको, पटकन तयारी करून ठेवली की पटकन होतं. तर आलेले आहेत हे पण आणि फुलाचा हार पण घेऊन आलेले आहेत. तर फ्रेश झाले, म्हणजे आता गॅरेजमध्ये काम करून आलेले होते त्यामुळे अगोदर फ्रेश झाले, सगळं घातलेलं आहे आणि आईच्या फोटोला हार घातलेला आहे. आरत्या म्हणजे आरतीचं ताट इकडं लावून घेतलेलं आहे आणि जेवणाचे ताट पण मी अगोदरच आणून ठेवलेली होती. तर नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतलेली आहे आणि पाय पडलेले आहे.
तर देवांना नैवेद्य वगैरे दाखवणं झालेलं आहे, सासूबाईंची पूजा झालेली आहे. आता वीर सवासिनीची पाय धुवायचे आणि पूजा करायची. म्हणजे खरे वडील दाते हेच आज, म्हणजे यांनाच मान दिला जातो. जितके आपले वडील दाते आहेत पूर्वज आपले, त्यांच्या नावावर यांना जेवायला सांगितलं जातं आणि यांची पाय धुवून पूजा केली जाते आणि मगच यांना जेवायला वाढायचं असतं. तर इकडं अगोदर मी पाय धुवलेले आहेत त्यांचे आणि हळदी कुंकू लावलेले, फुलं वाहिलेले आहेत आणि आरती करून घेतली, पाय पडलेले आहेत. आणि इकडे यांचे पण म्हणजे दोघांचेही पाय धुवायचे आहेत आणि पूजा करायचं आहे. मग त्यानंतर गाईला नैवेद्य देऊन यायचं आहे, मगच सगळ्यांना जेवायला वाढणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आजच्या दिवशी पूजा केली जाते आणि स्वयंपाक केला जातो. म्हणजे वर्षाला नव्या दिवशी असंच असतं. म्हणजे अशा पद्धतीनेच मी करत असते. म्हणजे अगोदर अगोदर आपल्याला थोडंसं समजत नाही की कशा आहे, पण एक दोन वेळा आपण केलं तर परफेक्ट समजून जातं आणि कशा पद्धतीने काय काय केलं जातं सगळं मी करते. म्हणजे एकही गोष्ट त्यामधली मी चुकत नाही आहे. मला म्हणजे कुठलंही चुकायचं नाही आहे हे मला माहिती आहे की जसं आहे आपल्या घरचे रीत रिवाज रूल्स ते सगळं फॉलो केलेच पाहिजे. तर झालेलं आहे सगळं. आता पटकन सगळ्यांना जेवायला वाढते. म्हणजे मी गरम गरम पुरणपोळ्या करून घेते, आमटी पण गरम करायला ठेवलेलं आहे, सगळ्यांना काढून देत आहे. म्हणलं की अगोदर तुम्ही सगळ्यांना जेवायला वाढा, तोपर्यंत मी पुरणपोळ्या करते. मग यांना पण बसण्यासाठी सांगितले, कारण एक वेळा गॅरेजला गेली की लवकर घरी येत नाही. म्हणलं तुम्ही पण यांच्यासोबत जेवण करा. इकडे गरमागरम पुरणपोळ्या मी बनवत आहे. संग संग सगळं इकडे भात, आमटी, भरडा सगळं छोट्या पातेल्यामध्ये काढून दिलेले, पापड दिलेले आहेत आणि आता हे जेवायला वाढत आहेत. पाणी वगैरे मी अगोदरच भरून ठेवलेलं आहे इथं आणि पत्रवाळी आणि वाट्या हेच घेतलेल्या आहे जेवण वाढण्यासाठी. म्हणजे ताटल्या वगैरे मी घेतलेल्या नाही आहेत, कारण ऑलरेडी खूप सारी भांडी आणि खूप सारं काम आहे, म्हणून पत्रवाळ्याच ठीक आहे. तर इकडं अगोदर मीठ लावलेलं आहे, नंतर भरडा, पंचामृत आणि भात, आमटी हे सगळं वाढतील दिनेचे पप्पा, तोपर्यंत मी पोळ्या बनवून घेते. तर बघू शकता ज्यांचा वेट होता ते आलेले आहेत, म्हणजे सोनल आणि बाबा आलेले आहेत, पाय वगैरे धुलेले आहेत. आणि तसं तर इकडं पत्रवाळ्या तयारच आहेत. म्हणलं बाबांना की जेवायला बसा, तुम्ही दोघंजण बसा, आता सोनल वाढेल, कारण आतापर्यंत म्हणजे एकटी होते, आता सोनल आलेली आहे त्यामुळे जास्त टेन्शन नाही आहे. ते मी गरम गरम पुरणपोळ्या बनवेन आणि सोनल सगळ्यांना जेवायला वाढेल. म्हणजे एकाला दोघे असलो ना खरंच कितीही काम असो जास्त टेन्शन येत नाही, एन्जॉय करत आपण ते कामं करतो. एकट्याला थोडीशी धावपळ जास्त होते आणि मॉर्निंगपासून तसंच होत होतं आज, तरी पण सगळं झालेलं आहे. त्या टायमिंग सांगितलं तर मॉर्निंग म्हणजे दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. स्वयंपाक लवकर झालेला होता पण पाहुणे यायला पण लेट झाला आणि सगळी छोटी छोटी कामं करायलाही थोडासा वेळ झालेलाच आहे. ते इकडं सोनल आणि हे दोघं जण म्हणजे <laughs> दिनेचे पप्पा जेवायला वाढत आहेत आणि यांची ताट लावलेली आहे. तर म्हणलं तुम्ही जेवण करायला बसा, सोनल वाढेल सगळ्यांना. तर म्हणत आहेत अगोदर सगळ्यांना प्रसाद देतो, तर सत्यनारायणाचा प्रसाद देत आहेत सगळ्यांना आणि आता हे पण जेवण करायला बसतील. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कसे व्हिडिओ बघायला आवडतील. तर इकडं सगळेजण जेवण करायला बसलेले आहेत, गरमागरम पुरणपोळीची थाळी तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. तर आणखीन एक वेळा सगळ्यांच्या ताटीचे पाय पडलेले आहेत मी आणि इकडे परत पुरणपोळ्या मी करत आहे, सोनल वाढत आहे. म्हणजे असं असतं की पुरणपोळी तव्यावरची ताटात असली तरच खावाशी वाटते. गरमागरम पुरणपोळी आणि वरती तो खूप छान टेस्टी लागते. तर इकडे मी बनवत आहे, सोनल वाढत आहे.
आणि बाकीची कामं तर खूप सारी राहिलेली आहेत, म्हणजे कपडे वगैरे मी आणखीन काहीच केलेलं नाही आहे, कारण अगोदर मला स्वयंपाक आणि हे सगळं करायचं होतं. तर आता बघूया, आज दिवस पूर्ण यामध्ये जायचं आहे आणि परत उद्या पण मला पूजा वगैरे मांडायची आहे. उद्याचा दिवस पण असाच जाणार आहे. तर इकडे सगळ्यांचं जेवण झालं, पाहुणे पण गेलेले आहे, दिनेश पप्पा पण गेलेले आहेत आणि आता बाबा पण जायला निघालेले आहेत. सोनलची एक्झाम आहे, ती कॉलेजला गेलेली आहे.